नमस्कार, मी नितीन मोरे letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. दोन हजार तेवीस हे वर्ष संपून आपण दोन हजार चोवीसच्या नवीन वर्षामध्ये पदार्पण करतोय. दोन हजार तेवीस हे प्रत्येक क्षेत्रासाठी खरंच खूप चांगलं आणि सुंदर असं होतं असं बोलायला काहीच हरकत नाही. मराठी कलाकार क्षेत्रासाठी किंबहुना मराठी मनोरंजनासाठी सुद्धा दोन हजार तेवीस हे वर्ष खरंच तेवढंच चांगलं आणि तेवढंच दमदार असं होतं. दोन हजार तेवीसमध्ये अनेक चित्रपट आले आणि त्या सगळ्या चित्रपटांपैकी काही चित्रपट असे सुद्धा गाजले जे आज देखील प्रेक्षकांच्या मनामध्ये आहेत. चला तर पाहूया दोन हजार तेवीस मधील गाजलेले काही नवीन चित्रपट. वर्षाच्या सुरुवातीलाच लेखक दिग्दर्शक परेश मोकाशी यांचा वाळवी सिनेमा आपल्या भेटीला आला आणि या वाळवी सिनेमाने नवीन वर्षाची सुरुवात खरंच खूप जोरदार केली आणि म्हणूनच वाळवी सिनेमा दोन हजार तेवीस मधला पहिला वर्षातील पहिला सिनेमा म्हणून आपण बघू शकतो. त्यानंतर आला केदार शिंदे यांनी दिग्दर्शित केलेला महाराष्ट्र शाहीर. स्वर्गीय शाहीर यांच्या जीवनावर आधारित महाराष्ट्र शाहीर ह्या सिनेमाने सुद्धा महाराष्ट्रभर बक्कळ कमाई केली. अभिनेता अंकुश चौधरी याचा पहिला बायोपिक चित्रपट म्हणून महाराष्ट्र शाहीर हा चित्रपट ओळखला जातो. या चित्रपटामध्ये केदार शिंदे यांची मुलगी म्हणजेच सना शिंदेनी सुद्धा तिचं पहिलं पदार्पण मराठी चित्रपटसृष्टीमध्ये केलं. त्यानंतर आपल्या भेटीला आला तो म्हणजे घरबंदूक बिर्याणी. आकाश ठोसर, नागराज मंजुळे आणि त्यांच्यासोबत सयाजी शिंदे यांसारख्या तगड्या कलाकारांनी भरलेला घरबंदूक बिर्याणी चित्रपट सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीस आला आणि या चित्रपटाने सुद्धा बॉक्स ऑफिसवर चांगल्या पद्धतीने कमाई केली. त्यानंतर आपल्या भेटीला आला दिग्दर्शक विशाल देवरुखकर यांचा बॉईज फोर. ह्यावेळी बॉईज फोर या चित्रपटामध्ये सुद्धा नवीन नवीन चेहरे आपल्याला बघायला मिळाले. त्यामध्ये गौरव मोरे असू दे, निखिल बने असू दे, अभिनय बेर्डे असू दे यासारख्या कलाकारांनी बॉईज फोर हा चित्रपट सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि प्रेक्षकांनी सुद्धा बॉईज फोर या चौथ्या सिरीजवर किंबहुना या चित्रपटाच्या चौथ्या भागावर खरंच खूप चांगलं प्रेम केलं. लेखक दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर याचा आलेला सुभेदार चित्रपट. सुभेदार चित्रपट म्हणजे दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर याच्या अष्टपुष्पामधील पाचवं पुष्प. हा चित्रपट सुद्धा महाराष्ट्रभर किंबहुना संपूर्ण जगामध्ये या चित्रपटाचा डंका वाजलाच होता. या चित्रपटामध्ये तानाजी मालुसरे यांच्या जीवनावर आधारित किंबहुना गड आला पण सिंह गेला या व्याख्यावर आधारित असा चित्रपट. सुभेदार चित्रपटाने सुद्धा बक्कळ कमाई केली आणि आज देखील सुद्धा सुभेदार चित्रपट सगळ्या प्रेक्षकांच्या मनामध्ये बसला आहे. वर्षाच्या मध्यानंतर आपल्या भेटीला आला तो म्हणजे नाळ टू. सुधाकर रेड्डी यनकट्टी यांनी दिग्दर्शित केलेला नाळ टू हा चित्रपट आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला आलेला. नाळ टूने सुद्धा खरंच खूप दमदार अशी तगडी कमाई केली. नाळ चित्रपटाचा दुसरा भाग जरी असला तरी या भागामध्ये किंबहुना या चित्रपटामध्ये स्टोरी ही पूर्णपणे वेगळी होती. यामध्ये सुद्धा नवीन कलाकारांनी हजेरी लावली. त्यामध्ये आवर्जून नाव घ्यायचं झालं ते म्हणजे जितेंद्र जोशी या कलाकाराचं. त्यानंतर पुढे सरकत आशिष बेंडे याचा आत्मा पॅम्पलेट हा चित्रपट सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला आला. आत्मा पॅम्पलेट तसं बघायला गेला तर दिग्दर्शक लेखक आशिष बेंडे याच्या जीवनावरच आधारित चित्रपट. तर या चित्रपटाकडे सुद्धा प्रेक्षकांनी एका वेगळ्या नजरेने बघत आज देखत या चित्रपटाला प्रेक्षकांनी डोक्यावर उचलला आहे. वर्ष संपत असताना आतापर्यंतचा मराठीतला सगळ्यात गाजलेला चित्रपट तो म्हणजे केदार शिंदे याने दिग्दर्शित केलेला बाईपण भारी देवा.
सात बायकांची स्टोरी आणि या सात बायका कशा पद्धतीने एकमेकांमध्ये एकमेकींसाठी रुळलेल्या होत्या हे सारं काही बायपण या चित्रपटामधून बघायला मिळालं. आतापर्यंतचा दोन हजार तेवीस मधला सगळ्यात जास्त कमाई केलेला बायपण भारी देवा हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनामध्ये ठसला आहे. आज देखील सुद्धा बायपण भारी देवा हा चित्रपट तेवढाच दमदार पद्धतीने प्रेक्षकांच्या मनामध्ये बसला आहे. आणि वर्ष संपत असताना लेखक दिग्दर्शक हेमंत ढोमे याचा आलेला झिम्मा टू, झिम्मा चित्रपटाचा दुसरा भाग बोला किंबहुना झिम्माचा सिक्वल, यापेक्षा झिम्मा टू हा चित्रपट पूर्णपणे वेगळा आहे. हा झिम्माचा दुसरा भाग सुद्धा नाही किंबहुना झिम्माचा सिक्वल सुद्धा नाही. झिम्मा टू या चित्रपटाची स्टोरी खरंच खूप वेगळ्या पद्धतीने हेमंत ढोमे यांनी आपल्यासमोर मांडली आहे. आणि म्हणूनच येत्या दोन हजार चोवीसमध्ये म्हणजेच नवीन वर्षामध्ये मराठीतले कोणते कोणते नवीन चित्रपट आपल्याला बघायला मिळतील हे पाहण्यामध्ये सुद्धा रंगत आहे. तर हे होते दोन हजार तेवीस मधील गाजलेले मराठी चित्रपट. या वर्ष म्हणजेच दोन हजार तेवीस हे वर्ष प्रत्येक कलाकारासाठी तितकंसं खासही नव्हतं किंबहुना तितकंसं वावसुद्धा नव्हतं. पण एक बोलायला काहीच हरकत नाही की दोन हजार तेवीस हे वर्ष मराठी चित्रपटांसाठी खरंच खूप खास होतं, कारण या वर्षामध्ये तब्बल सात ते आठ चित्रपटांनी आपल्याला भेट दिली आणि हे सारे चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहेत.